बघ,
तोंड नाही तसं भिकाऱ्यावर, तर मी काय करू?
फक्त एक मिनटं बघा, एक मिनटं.
आणि त्याला मी ना असा कट मारलाय, मी स्वतः घरात मारलाय याला कट. हे बघा, आणि एकदम फ्रेश आहे बांगडा. असा कट मारून घ्यायचा या साईडनी डोक्याच्या इथून, ठीक आहे. तर आता पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते. या काय पण फालतूगिरी करशील, समोर हसणार का जोक करशील, येडाय का जरासा?
काय हसली का?
हसली का?
हा, मग तू प्रेम करतो ना, हसली. काय टेन्शन तुझ्या लाईफमध्ये? कोण टेन्शन बोलेल?
जाम टेन्शन आहे, मी नाही एक्सप्लेनच नाही करू शकत आहे. एवढं टेन्शन आहे ना मला, तुम्हाला काय सांगू मी.
काय तिला टेन्शन एवढं की जिम करते घरात, माहिती आहे? तू आज वर्कआउट केला?
मी वर्कआउट करू नाही करू तुला काय करायचं विक्रांत? मी माझं मी करते ना जे करायचं ते.
हम्म?
मी खरं सांगते ना, मला खूप माझं डोकं बिकं दुखते आणि मला ना खूप. गाईज, मी तुम्हाला बांगड्याचं भरीत तर दाखवते, पण त्याच्यासोबत मी तुम्हाला पहिले हे सांगणार आहे की बांगड्याला मी मॅरिनेट कसं करते. एकदम सिम्पल करते, आपण ह्याला काय जास्त लावत नाही, ठीक आहे. तर आपण याच्यामध्ये ना लिंबू तर टाकून घेतोय पहिला. मी जास्त नाही लावत आहे लिंबू, कारण की मला नको आहे जास्त लिंबू, म्हणून मी एकदम फक्त त्याला अर्धा लिंबूच घेतला आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी मीठ टाकते, हळद टाकूया आणि लाल तिखट टाकायचं आहे, ठीक आहे. तर आता हे याला मी लावून घेते. मी जास्त मसाला नाही लावणार आहे ह्याला, कारण मला असंच करायचं आहे नॉर्मली. तर चला आता मी ह्याला मिक्स करून घेते, ठीक आहे. चलो, तर तुमच्या पण तोंडाला मस्त असं पाणी सुटणार आहे, कारण की तुम्हाला तर माहिती आहे की संडे म्हणजे आपला एकदम स्पेशल असतो. ते मी वेगळ्या पद्धतीने भरलेत आणि हा असा उभा भरते. तर मला सुट्टी ठेव, मला चिडवू नको.
नाही, मस्ती करतो, राग येतो. मी मस्ती करतो, मस्ती.
राग नाही मला,
माझ्या ना प्रेम करणार नवरा भेटणार नाही जगात तुला.
माझे मला हां, ते तर तुला बोलायला येतं फक्त.
फक्त पैशाने कमी पडेल मी. पैशाने कमी पडेल पण प्रेमाने नाही, ठीक आहे ना?
चुप ना.
काय सांगायला मी चिडवतो म्हणजे माझं प्रेम नाही का? तुझ्यासारखी गोरी बायको नशिबाने भेटली मला.
काय नसतं नशीब बिशीब, कदरच नसते पण कोणाला.
चेहरा हसा आणि सांगतोय.
जा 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 जा, नको काय सांगतो, काय नाही ऐकायचं त्यांना तुझं.
हां, आता मी बोलणार होतो, तुला माहिती आहे काय बोलणार होतो, ठीक आहे असं.
त्यांना तुझं काय काय बोलणार होता, काय बोलणार होता?
चल आता काय बनवतो आज?
काय दिमाग खातोय रे तू, खरंच दिमाग खातोय यार. असा पण खातो आणि तसा पण खातो.
खा खा, दाखवतो.
सोड.
मग दिवा खाल्ल्यावर मला माझं वाटतं माझं काहीतरी आज क्रेविंग पूर्ण झाली माझी.
पण मलाच का?
तू ऐकून माझी.
मला असं वाटतं काय काय लोक शोधतात माझ्याच नशिबात का, असं का?
हो, तुझ्या नशिबात बांगड्या आहेत.
बांगडे तू खाऊन घे सगळे बांगडे तंगडे.
चल, आपल्या युट्यूब फॅमिलीचं स्वागत कर. चल, आपलं रोजचं चालू असतं.
मी करते. काय हे हलतोय नुसता तिकडे.
चला बोल.
तर सो गाईस, तुमचं सगळ्यांचं स्वागत आपल्या चॅनलवरती. हे याचं रोजचं चालू असतं, सो मी रोज लक्ष देत नाही, विचार करते जाऊ दे काय.
तुम्हाला आवडतं ना?
तर चला, आज मी ना तुमच्याकडे एक अशी भारी रेसिपी घेऊन आले, जी तुम्हाला माहिती आहे आपल्या चॅनलवरती वेगळ्या वेगळ्या रेसिपी येतात आणि आज मी तुम्हाला एकदम मस्त रेसिपी आणते. एकदम सिम्पल आहे, स्वस्त पण आहे आणि टेस्टी पण आहे मेन गोष्टमध्ये, आणि हेल्दी पण आहे. हेल्दी मीन्स तुमच्यावर डिपेंड तुम्ही ती कशी बनवता, ठीक आहे. तर तुम्हाला मी आज दाखवते, आज आपल्या किचनमध्ये आहेत ते म्हणजे ताजे ताजे असे मस्त बांगडे.
बघा किती जबरदस्त बांगडे आहेत. आणि खरं सांगतो, बांगडे एकदम फ्रेश आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की जसं की तुम्ही मागे बघितलेलं होतं की बांगडे फ्राय मी कशी करते, रवावाले, तांदळाचे पीठवाले बोला किंवा बेसन लावून किंवा असं नॉर्मल मसाला फ्राय किंवा असं जाम प्रकार केले आपण. तर आपण आता करतोय, मागे आपण ग्रीन बांगडा पण केला होता, तर आता आपण करतोय ना मस्तपैकी भरलेला बांगडा. तो बांगडा कसा बनवायचा, भरलेला बांगडा,
वांग्याचं भरीत बोलले ना मला.
बांगड्याचं भरीत पण त्याला बोलू शकतो आपण किंवा आपण त्याला भरलेला बांगडाही बोलू शकतो. मग तुम्हाला मी सांगते की मी हे कसं बनवते, तर चला तुम्ही कंटिन्यू राहा. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला इथेच सांगून देते की बांगडा आहे ना हा एकदम फ्रेश घ्यायचा, मोठा असेल तरी चालेल. आणि त्याला मी ना असा कट मारलाय, मी स्वतः घरात मारलाय याला कट, हे बघा. आणि एकदम फ्रेश आहे बांगडा, असा कट मारून घ्यायचा या साईडनी डोक्याच्या इथून, ठीक आहे. तर आता पुढची रेसिपी तुम्हाला दाखवते या. गाईज, मी तुम्हाला बांगड्याचं भरीत तर दाखवते, पण त्याच्यासोबत मी तुम्हाला पहिला हे सांगणार आहे की बांगड्याला मी मॅरिनेट कसं करते. एकदम सिम्पल करते, आपण ह्याला का जास्त लावत नाही, ठीक आहे. तर आपण याच्यामध्ये ना लिंबू तर टाकून घेतोय पहिला. मी जास्त नाही लावत लिंबू, कारण की मला नको आहे जास्त लिंबू, म्हणून मी एकदम फक्त त्याला अर्धा लिंबूच घेतलाय. त्यानंतर याच्यामध्ये मी मीठ टाकते, हळद टाकूया आणि लाल तिखट टाकायचं, ठीक आहे. तर आता हे याला मी लावून घेते. मी जास्त मसाला नाही लावणार आहे ह्याला, कारण मला असंच करायचं आहे नॉर्मली. तर चला आता मी ह्याला मिक्स करून घेते, ठीक आहे. चलो तर गाईज, इथे तुम्ही बघू शकता मी बांगड्याला मस्त मॅरिनेट करून घेतलंय. आणि मला माहिती आहे तुम्ही खूप एक्सायटेड आहात की पुढची प्रोसेस Riyanshi काय दाखवते, नक्की बांगड्याचं भरीत कसं होतंय किंवा बांगड्याचं भरलेला बांगडा कसा बनवते ही. तर ठीक आहे, तुम्ही बघा. आता मी तुम्हाला सांगते ह्याला मॅरिनेट करून ठेवायचंय. मस्त लागतो बांगडा हा, मस्त लिंबू वगैरे याच्यामध्ये आहे. मी याला साईडला ठेवते. तर आता मी तुम्हाला दाखवते की मी बांगड्यामध्ये आतमध्ये भरण्यासाठी आणि बांगड्याच्या भरीतसाठी मी याच्यामध्ये सारण कोणतं घेणार आहे आणि याचं वाटण कसं बनवायचं. सगळ्यात अगोदर मिक्सरचा भांडा, ठीक आहे. त्यानंतर मग आपल्याला दाखवते याच्यामध्ये की हा वाटण कसा बनवायचा, ठीक आहे. तर वाटणासाठी ना सगळ्यात पहिला मी इकडे तुम्हाला दाखवते, बघा मी याच्यात घेतलेला आहे ओला खोबरा आणि कोथिंबीर. त्याच्यात मी ओला खोबरा टाकून देते वाटणासाठी. ओला खोबराच घ्या, कारण त्याच्यानेच चांगली टेस्ट येणार आहेत. आपल्याला वाटेल की आपण काही अजून सुकं खोबरा वगैरे नका घेऊ, ओल्या खोबऱ्याची जी टेस्ट आहे ना भरलेल्या बांगड्यामध्ये ती कशात येणार नाही आहे. आणि सुके मसाले तुम्हाला दाखवते मी आता. सुक्या मसाल्यांमध्ये तुम्ही इथं बघू शकता जिरं आहे, लाल मिरची घेतली, हिरवी मिरची घेतली, 2 काळी मिरी आणि लवंग घेतले, ते पण याच्यामध्ये टाकून द्यायचे. हिरवी मिरची, लाल मिरची आणि हे खडे मसाले आणि जिरं. चला गाईस, तर आता आहे ना तुम्हाला मी ह्याचं वाटण दाखवते, वाटण कसं दिसतं हे बघा. आपण आता वाटण, आउच लय टाईट बसलंय, हां झाकण.
काय
तर हा वाटण आता आपण इथं काढून घेऊया, ठीक आहे. पहिले ताटात मी काढते, तुम्हाला दाखवते वाटण कसं आहे. हा बघ असा सुक्का सुक्का झाला आणि याचा कलर लाल का आला ते पण सांगते, कारण याच्यामध्ये आपण टाकले लाल मिरची, कारण तिच्याने अप्रतिम टेस्ट येणार आहे एकदम.
तुझ्यासाठी
येस, माझ्यासारखीच. तर आता हे मी काढून घेते आणि पुढची प्रोसेस तुम्हाला सांगते की मी आता काय करते याच्यामध्ये.
जा.
आणि खूप छान सुगंध आला त्याचा, एकच नंबर. कसं वाटते सुगंध, आणि खाल्ल्यावर तर अजून भारी.
मस्त. तुला मारल्यावर पण भारी.
चलो मी इथं काय माणूस आहे रे.
तू दोन बांगडे खा आज.
काय बोलतो तू खा की जेवढे पाहिजे तेवढे.
हाय प्रोटीन मच्छी पण दाखवा.
दाखवायची आहे कुठली मच्छी ती सांगणार आहे मी नंतर त्यांना.
तर नवरात्रीला साडी कुठली कलरची पाहिजे तुला?
सांगू का?
हां, कुठल्या कलरची पाहिजे सांग ना.
जातो का इथून? जा चुपचाप जा ना यार, नको जायचं.
नवरात्री साडी कुठली पाहिजे, कुठली पाहिजे पाहिजे सांग.
कुछ साडी साडी चापड मारते मी, चापड बिपड खाणार नाही साडी साडी आधीच सांगते.
काय तिला घेऊ साडी?
नको बाबा.
अशी बोलल्या तर बरं.
तर हे बघा, हे इथं घेतले. आता मी ना ह्याला थोडंसं ना फ्राय करते तव्यावरती आणि मग आपण वाटण हलका फ्राय करायचं.
काय वाटण
तर आता ना याच्यामध्ये ना आपण तव्यावरती तेल टाकलं, तेलामध्ये आपण थोडी हळद टाकतोय आणि मग हे वाटण टाकायचं आणि ते ना खालतीवरती करून घ्यायचं आणि हलका मीठ टाकते याच्यामध्ये. मग पुढे नाही टाकलं.
मीठ टाकलं वाटण मध्ये ना?
याला तर करमतच नाही मम्मी शिवाय या छोटूला.
कोणाला? ए ए तेरी तो तू कुठं होता का? मम्मीच्या पोटात होता, बाहेर कसा आला का तू लगेच?
तर आता मी याच्यामध्ये ना मीठ टाकलंय आणि ना ह्याला असं हलका भाजून घ्यायचंय, कारण की ओला नारळ ॲक्च्युली ओली टेस्टच छान देतो, पण आपण थोडा भाजूया कारण की आपण आतमध्ये भरणार आहे ना ह्याला बांगड्याच्या. बघ किती छान दिसतोय. आणि भाजला ना का थोडा अजून याची फ्लेवर, याचा जो टेस्ट आहे तो थोडा चेंज होतो.
घेतो साडी, अडकू नको.
चुप बस ना यार, टेन्शन असतं म्हणून अडकते. तर हे झालंय, अजून ह्याला 2 मिनिटं ठेवते आणि मग काढून घेते. मग हे बघा, हे आपलं जे आहे ना मस्तपैकी असं तयार झालं. आतलं जे भरीत आहे, ज्याला फिलिंग बोलतो आपण, ते रेडी झाले. आणि याच्यावर ना मी लिंबू पण टाकलाय, तर त्याची अजून टेस्ट छान होणार आहे. तर आपण आहे ना मस्त आता बांगडा भरायला घेऊया, ठीक आहे. तर चलो, तर आपण घेतोय हा बांगडा भरायला रे.
कुठं चलो
तर आपण आता हा घेतलाय फर्स्ट बांगडा. आहे बघा, याला मी हळद, मीठ, मसाला, लिंबूनी मॅरिनेट केलंय आणि मी याला वरती जास्त काय लावलेलं नाहीये, ठीक आहे. तर आपण आता याला याच्यामध्ये भरतोय सारण. काय बोलतो याला आपण विक्रांत?
सर?
म्हणजे भरीत. हे बघा, हे भरून टाकायचं असं मस्त भरायचं एकदम भारी. वाव, त्याच्यात निंबू टाकलं ना त्याचा सुगंध एवढा सुंदर येतो ना. आणि असं ना थोडं दाबायचं हाताने.
लिंबूला सुगंध नाही मला ना, ते बघून तोंडात पाणी येतं.
तुला असं झालं कधी खाते मला माहिती आहे सर्व तुझी नाटकं. आणि मी तवा साईडला तापायला ठेवले, तव्यामध्ये तेलसुद्धा टाकलंय, ठीक आहे. तर आता हे आपण यात टाकून देऊया. असं मी एक भरले, आता या बाकीचे पण भरून घेते, पण तुम्हाला मी दाखवते, याच्यात टाकून देते. पुढे गॅस स्लो करते आणि जबरदस्त ना. चला बाकीचे पण भरून घेते. तर मंडळी कसं झालंय मग आपलं बांगड्याचं भरीत आणि भरलेला बांगडा, तुम्ही काही याला बोलू शकता. तर एवढं सुंदर दिसते ना बघा तुम्ही. आतमधली फिलिंग पण मस्त शिजलेली आहे, चांगली खरपूस भाजल्या मी बांगड्याला. आणि बांगड्याचा तुम्ही कलर बघा, ह्याला आपण ह्याला वरती काहीच लावलं नाही कोटिंगला, रवा पण नाही आहे, तांदळाचं पीठ नाही, मैदा नाही, काय नाही, हे असं नुसतं मसाल्यात केलं आपण. तर चला मी तुम्हाला टेस्ट पण करून दाखवते. माझ्या तोंडाला खूप पाणी सुटलंय. खाऊ का? सगळ्यात पहिला ना मी ह्याच्या आतला मसाला खाणार आहे, कारण तो तर मेन आहे.
लिंबूचा फ्लेवर येत असेल ना? लिंबूचा फ्लेवर.
लिंबूचा फ्लेवर, ओल्या खोबऱ्याचा फ्लेवर, हिरवी मिरची, लाल मिरची.
माझ्या तोंडाला पाणी आलं.
लिंबू टाकायची गरज नाही आहे, लिंबू ऑलरेडी याच्यामध्ये मस्त मुरलं सगळं मसाले वगैरे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.